पती पत्नीमध्ये नेहमीच वेगवेगळ्या कारणांनी वाद होत असतात. अनेकदा हे वाद इतके वाढतात की नातं तुटण्याचीही वेळ येते. याची कारणे अनेकदा हैराण करणारी असतात. असंच एक कारण समोर आलं आहे, तेही तुर्कीमधून. इथे एका महिलेने पतीकडून केवळ एका कारणाने घटस्फोटाची मागणी केली, कारण तो रोज आंघोळ करत नाही आणि ब्रश करत नाही. पत्नीने त्याच्या विरोधात कोर्टात केस दाखल केली, तसेच त्याच्याकडून घटस्फोट मागितला. मीडिया रिपोर्ट्सनुसार केवल AY नावाच्या या महिलेने दावा केला की तिचा पती आंघोळ करत नाही, तो 5-5 दिवस एकच कपडे घालतो, 3-4 दिवस ब्रश करत नाही, त्यामुळे त्याच्या शरीरातून दुर्गंधी येते, त्याच्यासोबत राहणं अवघड आहे. त्याच्यासोबत काम करणाऱ्या लोकांनीही जबाब दिले आहेत की त्याच्या घामाच्या वासामुळे त्याच्यासोबत काम करणं अवघड जातं. महिलेच्या परिवाराने फॅमिली कोर्टात केस दाखल केली आणि घटस्फोटाची मागणी केली आहे. महिलेने पतीविरोधात कोर्टात साक्षीदारही सादर केले आहेत. परिसरातील लोक आणि त्याच्यासोबत काम करणाऱ्या लोकांना कोर्टात बोलवलं आहे. या लोकांनीही कोर्टात सांगितलं की तो खरंच फार घाणेरडा राहतो. दोन्हीकडील बाजू ऐकल्यानंतर कोर्टाने घटस्फोटाला मंजुरी दिली. सोबत घाणेरडा राहत असल्याने पतीला ऐकवण्यातही आलं. तसेच नुकसान भरपाई म्हणून पत्नीला 5 लाख टर्किश लिरा म्हणजेच साधारणतः 13,69,000 रुपये देण्याचा आदेशही दिला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.